स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
व्हॉइस ऑफ मीडिया इचलकरंजी या पत्रकार संघटनेच्या वतीनं आज नूतन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांची भेट घेऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. व्हॉइस ऑफ मीडियाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष साईनाथ जाधव यांनी व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेची ध्येय धोरणं आणि आजपर्यंतची कारकीर्द स्पष्ट केली. यावेळी उपाध्यक्ष रविकिरण चौगुले यांनी इचलकरंजी मीडियाचे कार्य उत्कृष्टपणे चालू असल्याचं नूतन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना सांगितलं. तर अजित लटके यांनीही पत्रकार सर्वांसाठी धावून जातो, पण पत्रकारांच्या संरक्षणासाठी अजूनही कायदा सुरळीत झाला नाही याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आणि पत्रकारांकडेही शासनानं लक्ष देणं गरजेचं आहे, यासाठी शासनाकडे आपण पाठपुरावा करावा अशी मागणी केली. यानंतर प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी पत्रकारांच्या व्यथा मी समजू शकतो, या जिल्ह्याचा आणि तालुक्याचा मला अभ्यास आहे, इचलकरंजीसह या परिसरातल्या सर्व समस्या सोडवायला प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी आपलं सहकार्य आवश्यक असल्याचं पत्रकारांना त्यांनी सांगितलं. जर काही समस्या असतील तर आपण खुल्या मनानं माझ्यापर्यंत पोहोचवाव्यात, त्या मी प्रामाणिकपणे सोडवेन असं आश्वासन दिलं. व्हॉइस ऑफ मीडियाचं कार्य पाहून प्रांताधिकारी शिंदे यांनीही कौतुक केलं. यावेळी साईनाथ जाधव, व्हॉइस ऑफ मीडियाचे इचलकरंजी अध्यक्ष निखिल भिसे, उपाध्यक्ष रविकिरण चौगुले, बाळासाहेब पाटील, शैलेश चव्हाण, संतोष काटकर, अजित लटके, टिपू सनदी, संतोष मोकाशी, रोहन हेरलगे उपस्थित होते.